झालेली आहे मागच्या छत्तीस दिवसापासनं महसूल सेवक कोतवालांच आंदोलन सुरू होत चतुर्थ श्रेणी द्यावी अशी मागणी होती पण राज्यामध्ये चतुर्थ श्रेणी बंद करण्यात आली आहे त्यामुळं ती मागणी पूर्ण होऊ शकत नाही पण त्यांच्या ज्या बरोबरीच्या काही मागण्या आहेत याकरता सोळा तारखेला अकरा वाजता मुख्य सचिव मी आणि वित्त विभाग नियोजन विभाग सामान्य प्रशासन विभागाचे अधिकारी आम्ही बसून आणि महसूल सेवकाचे शिष्टमंडळ त्या ठिकाणी चर्चेला येणार आहे त्यांचा जे काही प्रश्न मार्गी लावता येईल तो मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न आहे चॅलेंज केलेला आहे हायकोर्टामध्ये काय सांगणार नाही त्यामध्ये चॅलेंज करण्याचा काही प्रश्न येत नाही शेवटी आम्ही जे धोरण केलेलं आहे हे लोकांना रीती मिळण्याकरता आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तीन महिने रेती बंद होती कारण एन जी टीचा काय नियम आहे की जुलै ऑगस्ट सप्टेंबर तीन महिने आपण कुठलीही रेती स्टॉक करू शकत नाही रेती उत्खनन करू शकत नाही त्यामुळे तीन महिने रेती बंद होती आता आम्हाला मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पाचशेच्या वर रेती घाट या ठिकाणी लिलाव करण्याची प्रक्रिया करायची आहे त्यांनी त्यांचं म्हणणं काय आम्ही त्यांचं उत्तर देऊ कोर्टामध्ये त्यांनी जे काही मांडलं आहे उत्तर आम्ही सरकार नक्की महाविकास आघाडीचे नेते आज निवडणूक आयुक्ताकडे भेट देणार आहे महाविकास आघाडीचे काँग्रेस न आरोप केला की नेहरू स्टेशनला नाव दिलं नाही भाजपला नेहरू ची आहे मेट्रो स्टेशन तीनच नाव सायन्स सेंटर दिलं फक्त नेहरू दिलं नाही मला असं वाटतं की सायन्स सेंटर ही नाव हे या ठिकाणी महत्वाचंच आहे आता नेहरू सेंटर का नाही दिलं हे का नाही दिलं सायन्स सेंटर आधुनिक भारताकरता आणि विकसित भारताकरता सायन्स सेंटर ही हे नाव तेवढंच महत्वाचं आहे नावामध्ये कशाला पडलं पाहिजे त्यांचा तो अधिकार पन, आता आहे पण आतापासनं पराभव झालेल्या मानसिकतेमध्ये आहेत निवडणूक आयोगाकडे आम्ही गेलो होतो आम्ही यादी साठी आक्षेप घेतले होते आक्षेप तर गावात घ्यायचे आहे आक्षेप तर वार्डात घ्यायचे आहे आक्षेप तर बुथवर घ्यायचे आहे निवडणूक आयोगाकडे जरी तुम्ही अप्लिकेशन केली तो आक्षेप देण्याची वेळ आहे त्यामुळं मला असं वाटत की आक्षेप जरी घेतला तरी अडचण नाही निवडणूक आयोग आपलं काम करेल आम्ही आपल्या इमानदारीनं काम करू आम्हाला विश्वास आहे की एक्कावन्न टक्के मत घेऊन महायुती जिंकेल महत्वाचं आहे एक, एक महत्वाचं आहे मी माननीय मुख्यमंत्र्यांना मागणी केली आहे जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियमामध्ये सुधारणा करायची सुधारणा करण्याची मागणी केली आहे आणि जसं नगरपालिका महानगरपालिकेमध्ये स्वीकृत सदस्य आहेत त्याप्रमाणे जिल्हा परिषद मध्ये पाच स्वीकृत सदस्य असले पाहिजे आणि पंचायत समितीला दोन स्वीकृत सदस्य असले पाहिजे ज्याला आपण कोआप म्हणतो तर मी माननीय मुख्यमंत्र्यांना कालच्या कालच्या बैठकीत मागणी केलेली आहे मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री अधिनियमात सुधारणा करून जिल्हा परिषद मध्ये पाच स्वीकृत सदस्य आणि पंचायत समित्यामध्ये दोन स्वीकृत सदस्य ज्याप्रमाणे नगरपालिका आणि महानगरपालिकेत आहे त्याप्रमाणे माझी मागणी ते मान्य करतील असा मला विश्वास आहे